तर नमस्कार मित्रांनो, तर आज आम्ही आलेलो आहे शेतामध्ये. असंच आलो आज फिरायला शेतामध्ये. म्हटलं चला चक्कर मारून येऊ आपण शेतामध्ये. हे बघा साहेब काय करताय, काय चाललं हो?
करावं लागतं कामधंदा शेतात आल्यावर, काड्या उचल, कुठं काही उचल.
हो का?
मग
आम्हाला तर नाही येत, पण तुम्हाला येतं ना.
मग करायचं नाही, केल्याशिवाय थोडीच होणार आहे.
तुम्ही असल्यावर काय करायची?
अरे काऊन नाही?
मग आपल्याला जमतच नाही, ते करायचंच नाही.
करायचं थोडंफार थोडंफार काय.
ते शिकायचंच नाही, जे येत नाही ते करायचंच नाही, जे येतं ते करून दाखवायचं.
पाऊस तर चांगलाच चालू झाला.
पाऊस पण सुरू झाला बघा, आम्ही आलो शेतामध्ये तर पाऊस पण सुरू झालेला आहे बघा, पाऊस येतोय. हे बघा इथं भेंडी लावलेली आहे, इकडं सोयाबीन आहे,
उडीद मूग आहे तो.
उडीद मूग आहे, पुढं सोयाबीन आहे. तर मी आहे ना अशी पात्रीची भाजी घेते. पाऊस येतोय, चला आता पुढं. चला तर आम्ही जातोय पुढं. चांगला जोरात सुरू झालाय बघा पाऊस. हे बघा,
इकडून इकडून तिकडून पुढे झाड.
हे झाडं काय एवढं कळत नाही होय मला.
हे काय ते डबल मग उभा राहत नाही.
हे कोणाचे ढोरं गेले इथून?
काय मी कोणाची गेले तर हे रोही गेले असते.
मला भाजी घ्यायची हो.
भाजी जर उघडून गेला का पावसातच घेते.
पाऊस चांगलाच सुरू झालाय बघा.
मग. तिकडं.